एकशे चौवेचाळीस वर्षानंतर परत आलेलं mahakumbh आणि या कुंभाचे आकर्षण व सर्वात जास्त चर्चेचा विषय म्हणजे I I T बाबा आणि ती सुंदरी मोनालिसा. कोण आहेत ही दोन व्यक्ती आणि का होते यांच्या अवतीभोवती चर्चा, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. प्रयागराज येथे होणारा mahakumbh मेळा नेहमीच अध्यात्म, संस्कृती आणि विशिष्ट व्यक्तिमत्वांचा अनोखा संगम राहिला. यंदाच्या mahakumbh मेळ्यात दोन विशिष्टपूर्ण व्यक्तिमत्वे भक्त आणि सोशल मीडियाच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेत. इंदोरची ती मोहक फुल विक्रेती मोनालिसा आणि I I T मुंबईचे पदवीधर ते आध्यात्मिक गुरु बनलेले I I T बाबा. सोळा वर्षीय monalisa bhosle ही इंदोरची फुल विक्रेती महाकुंभातील अप्रतिम व्यक्तिमत्व म्हणून पुढे आली आहे. तिच्या मोहक केशर रंगाच्या डोळ्यांनी, टोकदार नाकाने, गव्हाळ्या रंगाने आणि रेशमी लांब केसांनी लाखो लोकांना भुरळ घातली. तिच्या सौंदर्याची तुलना मोनालिसा या ऐतिहासिक चित्राशी केली जाते. मोनालिसाचा फूल विक्री करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याला पंधरा दशलक्षहून अधिक लोकांनी पाहिलं. या व्हिडिओमध्ये ती सहजपणे लोकांशी संवाद साधते आणि ह्या सादगीवर लोक फिदा झाले. तिच्या सौम्य हास्याने आणि प्रसिद्धीबद्दलच्या तिच्या संयमी उत्तराने लोकांचं मन जिंकून घेतलं. कुंभातील तिच्या स्टॉलवर फुलांची खरेदी करण्यासाठी लोकांची झुंबड उडत आहे. पण खरेदीसाठीच नाही तर तिच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी आणि इंस्टाग्रामवर रील तयार करण्यासाठी लोकांची गर्दी होत आहे. सोशल मीडियावर तिच्या सौंदर्याचे कौतुक करणारे हजारो संदेश झळकत आहेत. अनेकांनी तिला अद्भुत आणि स्वर्गीय असे संबोधले. पण या सर्व गोष्टींचा तिला इतका त्रास झाला की कुंभ सोडून परत इंदोरला जावं लागलं. त्यानंतर येतात म्हणजे ते I I T Baba. I I T मुंबईचा एरोस्पेस इंजिनियर abhay singh, ज्याने आता I I T बाबा म्हणून ओळख मिळवली आहे, त्यांनी आपले करिअर सोडून अध्यात्माचा मार्ग स्वीकारला. तंत्रज्ञान व शस्त्राचा गाढा अभ्यास असलेला हा आध्यात्मिक गुरु mahakumbh मेळ्यातील अनोख्या व्यक्तिमत्वांपैकी एक ठरत आहे. I I T बाबा त्यांच्या प्रवचनामध्ये गुंतागुंतीच्या आध्यात्मिक संकल्पनांना साध्या आणि सरळ भाषेत समजावून सांगतात. ते ग्राफिक्स आणि चित्रांचा उपयोग करून अध्यात्म सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रवचनांना मोठी गर्दी आणि लोकप्रियता लाभत आहे. तरी त्यांचा प्रवास वादांनीही भरलेला आहे. जुन्या आखाड्याशी मतभेद झाल्यामुळे त्यांना मठातून बाहेर काढण्यात आलं. पण या वादाचा त्यांच्या लोकप्रियतेवर फारसा परिणाम झाला नाही. उलट त्यांच्या ज्ञान आणि आध्यात्मिक विचारांना मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. मोनालिसा भोसलेच्या साधेपणातील सौंदर्याने I I T बाबाच्या शास्त्रविषयक दृष्टिकोनातून आध्यात्मिक विचारांनी महाकुंभाला आधुनिक चेहरा दिलाय. पारंपरिक आणि आधुनिक विचारधारा यांचा हा संगम या दोघांच्या कथेमध्ये प्रतिबिंबित आहे. मोनालिसाच्या स्टॉलवर गर्दी करणारे पर्यटक असोत किंवा I I T बाबाच्या प्रवचन ऐकण्यासाठी जमलेला जनसमुदाय, या दोघांनीही महाकुंभाच्या या कथानकाला वेगळे वळण दिले. या प्राचीन मेळाव्यात त्यांच्या प्रभावाने नव्या आध्यात्मिक आणि नव्या अध्ययनाची सुरुवात झाली आहे. आता महाकुंभाचा प्रवास पुढे कसा रंगेल आणि मोनालिसा व I I T बाबा लोकांच्या मनावर किती खोल प्रभाव टाकतात हे पाहणे कौतुकास्पद बाब आहे. mahakumbh दोन हजार पंचवीस हा निश्चितच त्यांच्या कथेचा अविभाज्य भाग म्हणून ओळखला जाईल. त्यांच्या आयुष्यासाठी एक टर्निंग पॉइंट बनेल. प्रयागराज येथे दर बारा वर्षांनी आयोजित होणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातील लाखो भाविक, साधू, पर्यटक, जिज्ञासू हजेरी लावतात. पण हे कुंभ वेगळे, हे बारा कुंभ मिळून mahakumbh तयार झालेलं. ही केवळ धार्मिक मेजवानी नाही तर अध्यात्म, संस्कृती आणि विविधतेचे संगम आहे. यंदाचा mahakumbh नव्या रूपात उभा टाकतो, जिथे प्राचीन परंपरा आणि आधुनिकता एकत्र नांदताना दिसत आहेत. महाकुंभाचे प्रमुख आकर्षण म्हणजे गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नदीचा त्रिवेणी संगम. भाविक इथे स्नान करून आपले पाप धुण्यासाठी येतात. असे मानले जाते की येथे स्नान केल्याने आपल्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुखद होतो. यावर्षी लाखो भाविक पहाटेपासूनच या संगमात स्नान करण्याची इच्छा घेऊन आलेली आहे. mahakumbh मेळाव्यातील एक विशेष भाग म्हणजे विविध आखाड्यांची शोभायात्रा. या आखाड्यांमध्ये विविध संप्रदायाचे साधू, नागाबाबा आणि साध्वी आपली परंपरा आणि अध्यात्माची ताकद दाखवतात. यंदा जुना आखाडा, निर्मोही आखाडा आणि निरंजनी आखाड्यांच्या भव्य मिरवणुका भाविकांसाठी मोठे आकर्षण ठरल्या. यामध्ये हजारो साधूंनी आपली विद्या, योग आणि अध्यात्माचे प्रदर्शन केले. यावर्षी mahakumbh मेळ्यात डिजिटल तंत्रज्ञानाचीही झलक दिसली. भाविकांना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष mobile apps, live location tracking आणि ऑनलाईन माहिती सेवा देण्यात आल्या. यामुळे मेळाव्यातील गर्दीत हरवलेल्या लोकांना शोधणे सोपे झाले आहे. शिवाय कुंभाचे थेट प्रक्षेपण विविध डिजिटल प्लॅटफॉर्म्सनी केले जात आहे. देश विदेशातील लाखो लोक या पवित्र मेळाव्याचा अनुभव घर बसल्या घेत आहेत. mahakumbh मेळ्यात फक्त आध्यात्मिक आणि पूजा अर्चना नाही तर विविध संस्कृती आणि हस्तकलाचाही उत्सव असतो. विविध राज्यांमधून आलेल्या लोकांनी पारंपरिक पोशाख, हस्तकला, वस्त्र, दागिने आणि धार्मिक वस्तूंच्या स्टॉलवर गर्दी केली. विशेषतः राजस्थान, गुजरात आणि उत्तर प्रदेशातील हस्तकला वस्तूंना भाविकांनी एक मोठा प्रतिसाद दिला. या संपूर्ण यात्रेबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.